आई आणि मुलीचा आराम. आई मला जरा आराम हवा आहे. शाळेत जाणारी मुलगी अभ्यास, शाळा, क्लास करून थकून आईला म्हणाली, अगं चांगला अभ्यास कर, नंतर आरामच करायचा आहे. मुलगी उठली, अभ्यासाला लागली आणि आराम करायचा राहून गेला. आई थोडा वेळ दे आरामाला, ऑफिसच्या कामातून थकून गेली मी पार. अगं लग्न करून सेटल हो एकदाची, मग आरामच करायचा आहे. मुलगी लग्नासाठी तयार झाली आणि आराम करायचा राहून गेला. अहो इतकी काय घाई आहे, एखादं वर्ष थांबू ना जरा. अगं मूल होऊन गेली वेळेवर की टेन्शन नाही, नंतर आरामच करायचा आहे. मुलगी आई बनली आणि आराम कायमचा राहून गेला. अगं तुलाच जागरण करावं लागेल, मला ऑफिस आहे उद्या, थोडे दिवस फक्त, मुलं मोठी झाली की आराम करायचा आहे. ती बाळासाठी रात्रभर जागी राहिली आणि आराम करायचा राहून गेला. अहो मूल आता शाळेत जायला लागली आहे, जरा निवांत बसू द्या की मला. मुलांकडे नीट लक्ष दे, त्यांचा अभ्यास घे, नंतर आरामच करायचा आहे. ती मुलांचा प्रोजेक्ट करायला बसली आणि आराम करायचा राहून गेला. आता मुलं स्वतःच्या पायावर उभी राहिली, आता जरा निवांत झाले मी. आता यांच्या लग्नाचं पाहावं लागेल. ती एक जबाबदारी पार पडली की मग आरामच करायचा आहे. तिने कंबर कसून सगळा कार्यक्रम आटोपला आणि आराम करायचा राहून गेला. मुलं संसाराला लागली, आता मी आराम करणार. अगं आपली सुद्धा गर्भार आहे, माहेरी बाळंतपण करायचं ना तिचं. मुलीचं बाळंतपण आवरलं आणि आराम करायचा राहून गेला. चल ही पण जबाबदारी पार पडली, आता आराम. सासूबाई मला नोकरी परत जॉईन करायची आहे, आरवला सांभाळाल का? नातवाच्या मागे दमली आणि आराम करायचा राहून गेला. चला नातू मोठा झाला, आता सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या, आता मी आराम करणार. अगं ऐकलं का, गुडघे दुखताय माझे, उठवलं जात नाही, बीपी वाढलाय वाटतं, डायबिटीज पण आहे, डॉक्टरने वेळेवर पथ्यपाणी करायला सांगितलंय बरं का. नवऱ्याची सेवा करायला उरलं सुरलं आयुष्य गेलं आणि आराम करायचा राहून गेला. एक दिवशी देवच आला खाली, आराम करायचा आहे ना तुला. तिने हात जोडले आणि देव घेऊन गेला. अखेर तिला आराम मिळाला, अगदी दीर्घकाळाचा. सर्व स्त्रियांना समर्पित. तर मैत्रिणींनो, कशी वाटली कविता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मनाला भावेल म्हणून पाठवले किंवा स्त्री जीवनाचे मजेदार रहस्य म्हणजेच आजची ही कथा तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.